धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपुदे, एकनिष्ठा एक आशा एक रंगी रंगुदे. अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, मानसाशी मानसाने मानसा समवागणे. हीच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे. जय सियाराम. मी शैलेश शिंगणजुडे आपल्या सर्वांचे या पवित्रमय वसुंधरा पायदिंडीमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून साकारलेली ही वसुंधरा पायदिंडी आपल्याला सांगते की हे जग खूप सुंदर आहे. आपण सारे एकत्र येऊन एकत्र राहून या सुंदर वसुंधरेचं रक्षण करू शकतो. भाविको हो, ही वसुंधरा संवर्धन व ग्लोबल वॉर्मिंग या विचारावर जनजागृती करत ही वसुंधरा पायदिंडी निघालेली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ येथून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज आहे एकवीस सप्टेंबर आणि आज आहे या दिंडीचा अकरावा दिवस आणि आपण बघत आहात आजच्या दिवसाचे हे पहिले सत्र. आजच्या धकाधकीच्या आणि यांत्रिक जीवनशैलीत आपण नकळत अशा अनेक कृती करतो ज्यामुळे आपल्या पृथ्वीचे नैसर्गिक सौंदर्य आणि संतुलन धोक्यात आले आहे. म्हणूनच शेकडो भाविक श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने वसुंधरेचे रक्षण करा आणि तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा असे अमूल्य संदेश देत मार्गक्रमण करत आहे. चला तर मग या अविस्मरणीय सोहळ्याचे आपण सर्व साक्षीदार होऊया. जय सियाराम.
भाविको हो, आज सकाळी सूर्यनारायण पूर्वेला आले. त्यांच्या सुवर्ण किरणाने आजच्या दिवसाला आरंभ झाला आणि जीवनाला नवा उत्साह आणि ऊर्जा मिळाली. यात्रिकींच्या दैनंदिन साधनेमुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय व मंगलमय झाले. पक्ष्यांचे किलबिलाट आणि मंद वारा असलेल्या प्रातःकाळी भावविभोर करणाऱ्या काकड आरतीच्या गजराने संपूर्ण परिसर पवित्रतेने आणि उत्साहाने भरून गेले. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरू पाय दोन्ही. सद्गुरूंच्या सिद्धपादुकांचे पूजन ही भक्ती, श्रद्धा आणि आध्यात्मिक संस्कार यांचा संगम आहे. म्हणूनच आज जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र
त्यानंतर सुमधुर धूपारतीने संपूर्ण वातावरण मंगलमय आणि उत्साही बनले.
तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
यात्रिकी आणि इतर भाविकांसाठी दिंडी प्रशासनामार्फत चहापानाची उत्तम व्यवस्था करण्यात आली. त्यानंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना भक्ती, सौंदर्य, अध्यात्माचा अविस्मरणीय संगम असलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आले. रंगबेरंगी व सुगंधी फुलांनी सजविलेला हा रथ त्यांच्या गोड सुहासाने व आकर्षक रंगाने अद्भुत सौंदर्याची अनुभूती देत भाविकांच्या मनात श्रद्धा व सकारात्मकतेची नवीन ऊर्जा निर्माण करत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची.
हरिनामाचा गजर करत शिस्तबद्ध आणि नम्रतेने मजल दरमजल प्रवास करत समता, बंधुता, सेवाभाव अशी मानवतावादी मूल्ये जपत ही वसुंधरा पायदिंडी पोहोचलेली आहे राजस्थानी वीर तेजाजी ढाबा, बिजोरा घाट टोल, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी. रथाजवळ जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे यजमानांच्या हस्ते पंचोपचारे पूजन होत आहे. सुगंधित धूप व चंदनाने आणि मंत्रोच्चाराने संपूर्ण वातावरण दिव्य व मनमोहक झाले आहे. या ठिकाणी यात्रिकी व भाविकांसाठी रुचकर अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. या अन्नदानाचे सौभाग्य लाभले आहे देवराज आत्माराम खरवाडे. ज्या निस्वार्थ भावनेने तुम्ही ही सेवा केली आहे ती खरोखरच कौतुकास्पद आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
झाड फक्त छाया देत नाही, तर शेकडो पक्षी, कीटक, जनावर आणि माणसाचेही जीवन सुरक्षित करतो. एक झाड म्हणजे एक छोटं पर्यावरणीय जग असतं.
आज आपण झपाट्याने झाड तोडत आहोत, पण एवढ्या वेगाने नवीन लावत नाही. त्यामुळे हवेतील प्रदूषण वाढतंय, उन्हाळा अधिक तीव्र होतोय, पावसाचे प्रमाण कमी जास्त होतंय आणि दुष्काळासारख्या समस्या निर्माण होत आहेत. या सर्व संकटावर उत्तर शोधायचे असेल तर वृक्षारोपण हाच खरा उपाय आहे. म्हणूनच जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून निघालेल्या वसुंधरा पायदिंडीच्या माध्यमातून ठिकठिकाणी वृक्षारोपण केले जात आहे. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सतीश मंगल कार्यालय परिसरात सौ सुनंदा दिलीपराव कोपरकर, नगराध्यक्ष, नगरपंचायत महागाव, जिल्हा यवतमाळ व श्री दिलीपराव उत्तमराव कोपरकर आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते अत्यंत उत्साहात व आनंदात वृक्षारोपण संपन्न झाले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
प्रकृती हीच खरी जननी आहे. तिच्यामुळेच आपल्या जीवनाला श्वास आणि ऊर्जा मिळते. परंतु औद्योगिकरण आणि शहरीकरणाच्या वेगवान प्रक्रियेमुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होत आहेत. कारखान्यातून निघणारा धूर, रासायनिक कचरा, नद्यामध्ये मिसळलेले विषारी पदार्थ तसेच जमिनीवर वाढत चाललेला प्लास्टिक यामुळे निसर्गाचा समतोल बिघडत आहे. शहरामध्ये वाढती वाहने आणि धूर यामुळे हवा प्रदूषित होत आहे. स्वच्छ पाणी कमी होत आहे. शेतीत होणाऱ्या रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांच्या वापरामुळे जमिनीची सुपीकता कमी होत आहे. हवामान बदलामुळे ऋतुचक्र विस्कळीत झाले आहे. कधी अतिवृष्टी, कधी दुष्काळ अशा परिस्थितीत शेतकरी, जनावर आणि माणूस सगळेच त्रस्त झाले आहेत. या समस्यांचे निराकरण आपल्या हातात आहे. वृक्षारोपण करून आपण प्रदूषणावर नियंत्रण ठेवू शकतो. सार्वजनिक वाहतूक, सायकल आणि पायी चालण्याचा अवलंब करून आपण हवेतील प्रदूषण कमी करू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करून रिसायकलिंगची सवय लावून आपण पर्यावरणाचे रक्षण करू शकतो.
खरी प्रगती तीच आहे जी निसर्गाचे नुकसान न करता त्याच्या सहकार्याने केली जाते. म्हणूनच पर्यावरण संवर्धन ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. प्रकृती वाचली तरच आपले भविष्य सुरक्षित राहील. वसुंधरा जपली तरच जीवन सुंदर आणि निरामय होईल.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
झाड म्हणजे केवळ हिरवळ नव्हे, तर ते जीवनाचा श्वास आहे. झाडे आपल्याला प्राणवायू देतात, पावसाचे पाणी जमिनीत साठवतात, हवामान नियंत्रित ठेवतात आणि मातीची धूप थांबवतात. यामुळे झाडे ही निसर्गाची खरी संपत्ती आहेत. परंतु आजच्या वेगवान काळात जंगलतोड मोठ्या प्रमाणावर होत आहे. जंगलतोडीमुळे प्राण्यांचे व पक्ष्याचे आश्रयस्थान नष्ट होत आहे. जमिनीची सुपीकता कमी होत आहे. पावसाचे नैसर्गिक चक्र विस्कळीत होत आहे आणि वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढून ग्लोबल वॉर्मिंगसारखे गंभीर प्रश्न निर्माण होत आहेत. यामुळे केवळ निसर्गाचे संतुलनच नव्हे, तर मानवी जीवनही धोक्यात आले आहे. पण या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्या हातात आहे आणि तो म्हणजे वृक्षारोपण. प्रत्येक लावलेले झाड म्हणजे शुद्ध प्राणवायूचा एक स्रोत, हवेतील प्रदूषण कमी करण्याचे साधन, पावसाचे पाणी जमिनीत साठविण्याची प्रक्रिया, तसेच मातीची धूप थांबविण्याचे कवच. झाडे केवळ पर्यावरण वाचवतात असे नाही, तर ती पक्षी, प्राणी आणि संपूर्ण जीवनव्यवस्थेचे रक्षण करतात. म्हणूनच वृक्षारोपण ही केवळ जबाबदारी नसून प्रत्येक नागरिकांचे सामूहिक कर्तव्य आहे.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
भाविक हो, भक्तिभाव मनात आणि निसर्ग संवर्धनाचा संकल्प हृदयाशी ठेवून नागपूर ते नाणीजधाम हा पवित्र प्रवास सुरू आहे या वसुंधरा पायदिंडीचा. ही केवळ भक्तिमयी यात्रा नसून गावोगाव पर्यावरण संवर्धन व ग्लोबल वॉर्मिंग विरोधातील संदेश पोहोचवणारी प्रेरणादायी दिंडी आहे. दिंडीमध्ये भाविकांसाठी योग्य सोयीसुविधा उपलब्ध आहेत. राहण्याची उत्तम व्यवस्था, स्वादिष्ट महाप्रसादाची सोय, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवेबरोबरच वैद्यकीय पथक, स्वच्छतेची काळजी आणि महत्त्वाचे म्हणजे शिस्तबद्धता. दिंडीचा अमूल्य संदेश म्हणजे वसुंधरा वाचवा, भविष्य वाचवा, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, झाडे लावा, पाणी जपा, प्रदूषण रोखा, कारण हेच जीवनाचे खरे मंत्र आहेत. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने ही दिंडी अध्यात्माबरोबरच पर्यावरण संवर्धनाची दिशा दाखवते. भक्तीने चाललेला प्रत्येक पाऊल आणि निसर्गाच्या रक्षणासाठी केलेला प्रत्येक प्रयत्न हेच जीवनाचे खरे साधन आहे. चला, या वसुंधरा पायदिंडीच्या प्रत्येक पावलातून भक्ती, शिस्त, सेवा आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश दूरवर पोहोचवूया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
उत्साही आणि मंगलमय वातावरणात या वसुंधरा पायदिंडीचा हा पवित्र प्रवास आता ज्ञानप्रकाश विद्यालय सुकडी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी दुपारच्या महाप्रसादाकरिता थांबलेला आहे. गुरु माऊली माऊली दे मला वरदान ग, नामाचा तुझा वाजू दे डंका, जय जय श्री राम ग. सर्वप्रथम वेदमंत्राच्या गजरात पवित्र वातावरणात पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे अत्यंत श्रद्धा, भक्तिभाव आणि शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
यानंतर भक्तिभावे दुपारच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे विमलाताई जगतराम रहांगडाले. तुमच्या या अमूल्य योगदानातून प्रत्येक यात्रिकेंच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद आणि समाधान हेच तुमच्या सेवेचे खरे फळ आहे. याबद्दल आपले मनःपूर्वक कौतुक.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
परमश्रद्धेय रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या संकल्पनेतून साकारलेली वसुंधरा पायीदिंडी याच्या माध्यमातून आज दिनांक एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानप्रकाश विद्यालय सुकडी जहागीर तालुका उमरखेड जिल्हा यवतमाळ या ठिकाणी अकरा वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. या ठिकाणी श्री किसनराव वानखेडे उमरखेड मतदारसंघ आमदार व नितीनभाऊ भुतडा बी जे पी जिल्हा समन्वयक आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
रामानंदाचार्य नरेंद्राचार्य आश्रम नानिजधाम यांच्या वतीनं जी वसुंधरा पायीदिंडी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. सर्वप्रथम या तालुक्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये या दिंडीचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आणि ज्या पद्धतीचे उपक्रम हे नानिजधाम आश्रमाच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर राबवले जात आहे, हे अतिशय स्वागतार्ह असे उपक्रम आहे.
ramanandacharya narendracharyaji रामानंदाचार्यदक्षिणपीठनाणीजधाम यांच्या वतीनं वसुंधरा पायदिंडीचं ह्या ठिकाणी आयोजन केलं आहे. संपूर्ण ह्या ठिकाणी पायदिंडी चालू आहे. आज उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील सुकळी गावला यांचं आगमन झालं आहे. मी प्रथमतः या ठिकाणचा लोकप्रतिनिधी किसनराव वानखेडे या नात्यानं आपलं सर्वांचं ह्या ठिकाणी स्वागत करतोय आणि.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
जय सियाराम. आपण बघत होतात या वसुंधरा पायदिंडीच्या पहिल्या सत्रातील नयनरम्य प्रवास. देवा मी पतित चरणाचा दास, मज हेची आस घडो तुझी सेवा. चला तर मग भाविक हो, अल्प अशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा भक्तिमय वातावरणात दंग होण्याकरता भेटूया दुसऱ्या सत्रात. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु.